प्रपंचाची निवडणूक आहे. आमचे जे शेतकरी बोलले, आमचे पाहुणे, ते बरोबर आहे त्यांचं की शेवटी ज्याचं जळतं त्यालाच बंधून कळतं. ह्या वर्षी संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळ आहे. दुष्काळ असताना निश्चित प्रकारे मागच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी ज्यादा मिळालं, ह्यावेळेस थोडं पाणी कमी मिळालं, ते त्यांची भावना ही एकदम बरोबर आहे. बंधून, आजचा प्रश्न सोडून द्या, उद्या आपलं काय होणार आहे? बंधून, नीट विचार करा. आपण ज्या निरा देवघरच्या पाण्यावरती आज आपली शेती जी अवलंबून आहे, त्या निरा देवघरच्या कॅनलचं जे आपण धरण होतं, त्याच्या कॅनलच्या कामाचं भूमिपूजन मागच्या दीड महिन्यापूर्वी झालेलं आहे. आज जे आपण प्रत्येक जण आज इथं निरा डाव्याला जी उजा आपण आपल्याला जे पाण्याच्या जो कोटा चांगला मिळतो, तो कोटा कदाचित दोन तीन वर्षामध्ये ते काम जर झालं तर ते पाणी हे बंधू निरा देवघरचं पाणी आपलं जाणार आहे. आणि जर पाणी साधं गेलं तर जानेवारीच्या महिन्या महिन्यानंतर कदाचित आपल्या भागाला टिपका मिळणार नाही. हे बंधून वस्तुस्थिती. त्यासाठी आपल्याला पर्यायी व्यवस्था काहीतरी करावं लागेल. आणि पर्यायी व्यवस्था करायची असेल तर बंधून या देशामध्ये, या राज्यामध्ये एकच माणूस माणूस पर्यायी व्यवस्था करतो, करणं करू शकतो, त्याचं नाव आहे अजितदादा पवार साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेब. हे बंधूंना पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. ही निवडणूक बंधूंना सहानुभूतीची नाही आहे, ही निवडणूक भावनेची नाही आहे. जर आपण चूक केली तर बंधूंना निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो, आपल्याला खूप मोठा पाण्या एक लोकांना एक आपल्याला तोटा होणार आहे. ही निवडणूक जर आपण आपल्याला माहित आहे की निरा देवघरचं पाणी हे पूर्वी कॅनलने जाणार होतं, त्याच्यात पाईपलाईन होणार आहे, ते बचतीचं पाणी आहे. बचतीचं पाणी आज आज तर आपलं पाणी सगळं गेलेलं आहे, आपल्या त्याच्यावरती कुठलाही हक्क नाही आहे. परंतु बचतीचं जर पाणी आपल्याला आणायचं असेल तर आणि मुळशी धरणाचं पाणी आणायचं असेल किंवा जे कोकणामध्ये वाहून जाणारं, समुद्रात जाणारं पाणी आणायचं असेल तर बंधून आपल्याला युतीशिवाय, अजितदादा पवार साहेबांशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा, एका बाजूला आपल्या जर हे जर पाणी आपल्याला मिळालं नाही, जानेवारी महिन्यात जर पाणी मिळालं नाही तर आपल्या शेतीचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. एक लक्षात ठेवा, आपल्या जर आपल्या शेती जर चांगली पिकली नाही, आपला संसार जर नसला, आपल्या घरातली पोरगी कोणी करणार नाही आणि आपल्या घरात पोरगी कोणी देणार नाही. त्यामुळे नीट विचार करा. उद्याची निवडणूक ही आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. उद्या गाव गावच्या ग्रामपंचायतीला काय करा, सोसायटीला काय करा, झेडपीला काय करायचं ते करा, आमदारकीला काय करायचं ते करा, परंतु या निवडणुकीमध्ये निश्चित प्रकारे तुम्हाला एवढंच सांगतो, जर आपण चूक केली तर आपला पोरगा म्हणेल आमच्या आमच्या वडला वडिलांनी आमच्या बापाने चुकीचा निर्णय घेतला, चूक केल्यामुळे आम्हाला भोगावं लागतंय. ना तुम्हाला आमच्या आजोबांनी त्यावेळी चुकीचा निर्णय घेतला ते आम्हाला भोगावं लागतंय. आपल्या शेतीच्या पाण्यासाठी, प्रपंचासाठी आपण अजितदादा पवार साहेबांच्या जे मिसेस आहेत त्यांना वहिनींना आपण मतदान देणं गरजेचं आहे एक प्रकारे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण बाबांना कुठलाही विचार करू नका. ही निवडणूक ही भावनेची नाही आहे, सहानुभूतीची नाही. भावना सहानुभूतीची आज दिवस टिकत नाहीये. आपल्या शेतीचं पाणी असू द्या. आणि हे पण सांगतो, जी कामं विकास विकास आपण बाकी त्याच्यावरती आज मी बोलणार नाहीये. आज आपण मुंडे साहेब हे रोडीच आले, त्यामुळे बाकीचे मी काय बोलणार नाही. जी कामं झाली असतील, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून बंधून करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये आपण करणार आहोत. आणि आपली आता युती आहे, आपली युती भाजपशी आहे, शिवसेनेची आहे, राष्ट्रवादीशी. आपण राष्ट्रवादी, आमचे आठवले आरपीआय, आठवले गट, कवाडे गट, रासप, मनसे या सगळ्यांची युती आहे. त्यामुळे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती करायची, आपण पाहुण्यांना थोडा मोठेपणा द्या, कुठे एकामेकामध्ये गैरसमज निर्माण करू नका, एकामेकाला थोडं मान थोडा मान द्या. त्यामुळे निश्चित प्रकारे त्याचा फायदा हे आपल्या उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांना होणार आहे. बंधूंना विरोधक येतील, कुठे जर समज करतील, गैरसमज करतील, हा नाराज आहे, हा फुटला, तो फुटला, अजिबात काही नाहीये. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या सात तारखेला निवडणूक झाल्यानंतर ज्यावेळेस मतमोजणी घेतली जाईल, सगळ्यात जास्त मतदान कुठलं होईल तर माझ्या बावडा लाखेवाडी गटातलं मतदान होईल. हे बंधूंना निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो. आणि हे मत द्यायचंय, हे आपल्या प्रपंचासाठी मत द्यायचंय, उद्याच्या आपल्या शेतीसाठी मतदान द्यायचंय, शेतीच्या पाण्यासाठी मतदान द्यायचंय. जर आपण ह्या जर चुका केल्या तर बंधूने वेळ जर निघून गेली तर मी तुम्हाला तुळजापूरच्या देवीकडे तोंड आहे माझं, तुळजापूरच्या देवी शपथ तुम्हाला कुणी क्षमा करणं, तुम्हाला कुणी हे का ही चूक खूप आपल्या सगळ्यांना महागात पडणार आहे. हे मी तुम्हाला पोटतिडकीने बोलतोय. आज शेतीच्या पाण्याचा प्रश्न आपल्याला महत्वाचा, बाकी विकास विकास आज होईल, उद्या होईल, रस्ता होईल, गटर होईल, आपल्याला महत्वाचं आहे ते शेतीचं पाणी. आणि शेतीचं पाणी आपल्याला कोण देऊ शकतं याचा शांत डोक्याने विचार करा. हे राजकारण गाव गुदगुल्या बिदगुल्या एकामेकाची जिरवा जिरवी नंतर करा, पण ह्या निवडणुकीत जर तुम्ही गुदगुल्या केल्या, जिरवा जिरवी केली तर तुमची जिरल. हे पण तुम्हाला बंधूंना प्रामाणिकपणे मी सांगतो, नीट विचार करा, नीट डोळस राहा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि युतीचे जे उमेदवार आहेत, जे उमेदवार सुनेत्रा पवार यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान करा ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी हात वर करून घड्याळ घड्याळ करा, घड्याळ घड्याळ घड्याळ. धन्यवाद.